याला उपदेश म्हणतात. आणि संत मायबाप हे कधी अनहिताचं बोलत नाही, कधीच नाही. काकडा होते ना इथं, काकडा नाही काय? काकडा तर ऐकत असाल ना तुम्ही. काकड्यामध्ये कधी असा अभंग आहे का एखादा, सकाळी उठून शेताचे रस्ते धरा, शेजारी लोकांचे तुम्ही बांध कोरा. आणि काय हसून राहिले आहे कधीच. आमचे साधू लोक उठले की उठा जागे व्हा रे, स्मरण करा हरी हरी तुम्ही हरिमुखे म्हणा हरिमुखे राम राम स्मरा कर जोडून विनवितो तुम्हारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
पंढरीनाथा म्हणारे सखा म्हणण्याची आधी
नका करू संसार श्रमारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव
कर जोडून विनवितो तुम्हा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. पाया पडल्या करा रे बापानो
साधन
राग आला. किती सांगू तरी नाही कती बटकीचे पुढे शिंदडीचे रडतील. याच्या पुढे बोलले काय माय गेली
होती भूतापाशी
हरी नाही मुखाशी अरे मुढा ओ मूर्खा.
अरे
घाण शिवी आहे, एवढ्या घाण शिव्या आहेत की शिव्याने सांगायची लाज वाटते. इतक्या घाण. हा शिंदडीचे चुंबडीचे बटकीचे लटकीचे घाण घाण शिव्या दिल्या, घाण घाण. अर्थ सांगता येते, आमचे श्री गुरु सांगते, पण आम्हाला शोभत नाही सांग. बटकीचे म्हणजे ठेवलेल्या बायकोचे लेकरं. शिंदडी आमचे गुरुजी तुम्ही पाहिले की नाही काय माहित, श्री गुरुवर्य वक्ते बाबा वारकरी संप्रदायात फार मोठं एक स्थान होतं आमच्या गुरुजीचं.
हा.
आम्ही सोबत राहिलो बरेच दिवस, बाबांची सेवा केली. लय गरम खाव कोणाची पा मला दिवसातून पंचवीस वेळा शिव्या देत जा, पण मला काही वाटेना कारण माझे नावच शिव्या होतं.
काहीच नाही. कोणाची पावर नशी त्याच्या पुढे बोलायची. मी पंढरपुरात नवीन नवीन गेलो. माझं म्हणजे जीवन लय कठीण आहे, मी आज नाही सांगत. मी चौथी तीन वेळा नापास झालो, तरी शाळेवर प्रेम होतं माया. मी तीन वेळा नापास होऊन गुरुजी मी चौथ्या वेळेस हे दप्तर घेऊन गेलो. पण आमचे शिक्षक मला म्हणत, तू जर शाळेत राहशील तर आम्ही शाळा सोडतो, म्हणून सोडावं लागली. मग गुरुजी सोबत राहिलो. ये जाणं काही नाही, फक्त एक साधूचा सेवक म्हणून राहायचो मी. मग एक म्हातारा मला प्रश्न विचारे, रूप पाहत आलोचनी सुख झाले व सहा जणी, त्या सहा जणी कोणत्या? आता मी नवीन नवीन कोणत्या असतील कोण, मी जरा विचार करू. मग गेलो गुरुवारी आबाच्या जवळ, मुक्ताबाईच्या मठात आबाजी राहत. उठवलं, कोणाची पावर नव्हती पण मी उठवलं. म्हटलं आबा, उठले काय असे बोलत. हा, म्हटलं एकानं प्रश्न विचारला, कोणता? म्हटलं तो म्हणते रूप पाहत आलोचनी सुख झाले व सहा जणी, त्या सहा जणी कोणत्या? त्याच्या मायले विचार. डायरेक्ट असेच बोलत, कधीच भेले नाही कोणाच्या बापाले. शिव्या तर अरे रे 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 रे, कठीण होतं काम.
बस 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 गणू बस खालते का बघा.
पण आमच्यावर त्यांची कृपा झाली म्हणून आज या ठिकाणी आहे. विठ्ठल विठ्ठल घाण घाण शिव्या दिल्या. का दिल्या शिव्या? मी बोलून गेलो, साधू कोण आहे बोलले का तुम्ही? रातभर पाखडलं काही नाही सापडलं. देव कोण आहे? बाप. साधू कोण आहे? आणि आईले अधिकार असते शिवी द्यायचा. बहिणी हो, तुम्ही तुमच्या लेकराला शिवी देता ना? तुम्ही शहरातल्या, तुम्ही देत नसाल. देतात त्या नवरा घरी नसला की. खरंच माई बायको एक दिवस मा देखत म्हणे गजाच्या खेड्यात असंच आहे, खेड्यातल्या बाया शिव्या देतात, दनादन रट्टी देतात. आणि बहिणी हो, खरंच लेकरं ठोकले पाहिजे. हा, तुम्ही शहरातल्या बाया जर लेकराला हाणत नसाल ना, मी मी बोलतो आसनावर सगळ्याच्या देखत, तुम्ही वैरी आहे लेकराच्या. जे माय लेकराले मारत नाही ते माय नाही, वैरी आहे. भगवान श्रीकृष्णानं धर्मराजाला सांगितलं होतं की कलियुगातली माय स्वतःच्या लेकराचं स्वतः वाटोळं करेल, आणि आता करून राहिले. वाटोळं म्हणजे प्रेमानं होत असते. जी आई अतिप्रेम करते ते लेकराचं वाटोळं करते. आईनं फार तीक्ष्ण जगाव, चुकलं की माफ नाही, ठोकाव. बारा वर्षाचं होईपर्यंत लेकराले मारा. किती? बारा नंतर मारू नये. बापा नाही ना मारा. बाराच्या नंतर नजरीले भेलं पाहिजे बाळ. लेकरू भेते, त्याची माय भेली पाहिजे पहिले. काय सांगा है ना, सगळ्या.
बारा वर्षाच्या आतच लेकराले माराव. बारा नंतर जर मारलं तर ते म्हातारपणात दणके देते. बरं, पाच वर्षाच्या आतल्या लेकराले मारू नये. मारलं तर तुमचे पित्र तुमच्यावर कोपतात. तो आवाज रडला की पितृलोकात जात असते. लहान लेकरं हे पितृतुल्य असतात, म्हणून रडू देऊ नये पाच वर्षाच्या आतले. ऐकून राहिले ना तुम्ही? पण पाचचा झाला की ठोकाव. मारता? तू किती वर्षा झाला रे? मग ठोक्याच्या हिशोबात आहे. बहिणी हो, मी तुमच्याशी बोलून राहिलो. खरंच लेकरू हाणत जा बरं. चुकलं की लेकरू ठोक. कुंभार दादानं जर मडक्याशी मैत्री केली आणि ठोकलं नाही तर आकार येईन काय? आई जिजाई मातेनं छत्रपती शिवरायांवर प्रेमही केलं पण सजाही केली. रात्री बाराच्या वेळेस आई जिजाई दारात उभ्या राहिल्या. आले महाराज, कुठं गेलते? नाच गाणं पाहायला. जिजाबाईने का आरती काढली काय? मासाहेबांनी आरती काढली नाही नाही, फाटकन कानाखाली. मग यायचे जर बेवडे बावळे रात्री घरी आले तर यायनं ठोकले पाहिजे ना. मी लेकरं म्हणून राहिलो बरं, नाहीतर तुम्ही समजसाल दुसरं. आणि मारलं तरी काही बिघडत नाही बहिणी हो. काही काही आमचे बुवा लोक सांगतात पती परमेश्वर आहे, सांगतात ना बहिणी हो. असं सांगणाऱ्या बाबाले म्हणा याची बायको हुन पाय. परमेश्वर आहे पण तो तसा जगला तर कुत्र्यासारखा गल्लीत लोळते परमेश्वर आहे. पूजा करत जा, पूजा हा परमेश्वराची. मला राग येते म्हणून माया असं होते. मी चॅनल पुढे कधी कीर्तन नाही करत, हे म्हणून चॅनल नाही म्हणून मी बोलून राहिलो. नाही ना चॅनल? हा बहिणी हो, खरंच लेकरं ठोकत जा. संतती हे खरी संपत्ती आहे. याच्यामध्ये तुमचे किती आहेत बोला? कोणता आहे? एखादा बटन दाब्यापुरता उजीड पडते, काने राहिले उभे हाय काय? कोणता हात वर कर रे? याच गावचा आहेस का? इथं उभं राहण्यासाठी आईचं दूध शुद्ध लागते आणि बापाचं रक्त पवित्र त्याशिवाय.
कोणतंही नाही येत याच्यात. लक्ष द्या बहिणी हो, खरंच लेकरं ठोकत जा. इथं उभे राहिले पाहिजे तुमचे. मी म्हणत नाही दिले बाबा करा गावोगावी फिरवा, फक्त बारा दिवसाचं झालं की माळ गळ्यात टाका, त्याचं आयुष्य बदलते, चांगलं राहते. टाका संस्कार त्याच्यावर. लेकरू ठोकलंच पाहिजे बहिणी हो. पण तुम्ही मारसाल नाही हे मला माहीत आहे, म्हणून मी तुमच्याशी बोलतो. त्यांच्या भरोश्यावर लेकरं सोडू नका, हे वाटोळं करणार आहे. तुम्ही वेळ काढा संसाराने, लेकराकडे लक्ष द्या. लेकरू काय अभ्यास करते, किती मोबाईल पाहते याच्याकडे ध्यान ठेवा. लेकरू ठोका. पण आपलं काय व्हायला, आपण जर लेकराले मारायला लागलो की त्याची आई येते, मारू नका, तो काय मोठा झाला काय, मग डंगरा झाल्यावर मारा काय. कधी मारा लेकरू? लेकराले सजा कधी कराव? हा पुरुष मंडळ, माझे दोन शब्द लक्षात ठेवा. तुम्ही जर लेकराले मारायला लागले आणि त्याची आई म्हणतात आणि मारू नका, त्याले सोडा. आपला विषय मूळ होता संत आई आहे, देव बाप आहे. आईला अधिकार आहे शिव्या द्यायचा. दिल्या शिव्या, शिव्या दिल्या का दिल्या? तुम्ही ऐकलं नाही म्हणून, आपण ऐकलं नाही म्हणून. ऐकता ना तुम्ही साधूचा? हो म्हणता. ऐकता ना? नका करू संसार श्रमा, संसार करू नका. तुमच्या जमिनी आमच्या नावावर करा. तुम्ही पाव पाव गांजा घ्या, गांजा गांजा, आणि डोंगरात जा. कैलास का राजा दम लगाने को आजा. म्हणून ऐकतो. कोण ऐकते हो? एवढा सोपा आहे संसार सोडणं? मी दिंडीत चालक होतो बाबा, माझ्यासोबत लय म्हातारी असत दिंडीत, अशी शंभर शंभर. तीन दिवस दिंडीत चालली की चौथ्याच दिवशी म्हातारीले फोन, जेवली? बऱ्याच बुढे घे फोन नशे, मा फोन घे, मी देव पण रेकॉर्डिंग लावून देव. जेव-, जेवढे म्हातारे दिंडीत बोलत जेवढे मी सगळं ऐकू रात्री, दुसऱ्या दिवशी कीर्तनात सांगू. मग बुढे करत बाबाले रिद्धी सिद्धी प्राप्त आहे. कठीण आहे. संसार सुटत नाही, संसार नाही सुटत, एवढा सोपं नाही संसार सोडणं. एक जण आला हापसत होता, दुसरा म्हणे ओ हापसू नको, खारट पाणी आहे. तो म्हणे नाही, घंटाभर हापसल्यावर येईन ना गोड. असे किती घंटे गेले पण गोड पाणी लागत. कुंभार बुवानं दोन गदे विक्याले नेले, दोन गदे विक्याले, गदच म्हणतात ना इकडे. हा भाग जरा सुशिक्षित स्टँडर्ड भाग आहे आमचा, आमचा हा गाढव म्हणतात इकडे, आमच्याकडे गदच म्हणतात.
कुंभार बुवानं दोन गदे विकेले नेले, एक गद दिलं धोबी बुवाले, एक गद विकलं डोंबारी बुवाले. मग धोबी बुवाच्या गद्याले काम कमी, कपडे धुवायला न्यायचे, कपडे धुयेपर्यंत सुकेपर्यंत ते गद सुधारलं. आणि डोंबारी बुवाच्या गद्याले काम खूप, ते गद बारीक झालं. काही दिवसानं काय झालं, डोंबारी बुवा खेळ खेळत खेळ खेळत धोबी बुवाच्या गावात आला. दोन गदी एकाच गदीचे होते, एक हा म्हणजे ते भाऊ भाऊ होते, हा दोन्ही गदे. मग ते दोन गदे एका ठिकाणी आले, समोरासमोर आल्यावर एका गद्यानं पाहिलं दुसरा गदा बारीक झाला. मग तो गदा त्या गद्याले म्हणे, दादा तू एवढा बारीक कसा झाला? गदे गदे भेटले की असं म्हणतात, तुम्ही एवढे बारीक कसे झाले? तो म्हणे, गड्या आमचा मालक काम खूप सांगते, खायला कमी देते, म्हणून मी बारीक झालो. म्हणे दे त्याला सोडून माझ्या मालकासोबत चाल, काम कमी आहे. तो म्हणे नाही, मी माझ्याच मालकाच्या सोबत जाईल. का जातो? म्हणे माझं त्याच्याशी काम आहे. काय काम आहे? म्हणे आमचा मालक खेळ मांडते, असे दोन खांब रवतात, पंढरपुरात पाहिले असतील, त्याले दोरी बांधतात आणि त्या दोरीवर त्याची मुलगी चढते गंगी नावाची घागर घेऊन, आणि तो वाजवते. आणि तो डोंबारी त्याच्या मुलीला म्हणते, गंगे तू जर खाली पडली तर तुझं लग्न या गद्यासोबत लावेल. गद कशानं बारीक झालं? गद कशानं बारीक झालं? तुम्ही बोला ना हो, तुम्ही बोलत काऊन नाही हो? गद बारीक कशानं झालं हो? हा, गंगीमुळे झालं. त्याला वाटे गंगी खाली पडीन आपल्याला भेटीन. गद कोणतंही असो भाऊ, पण बारीक गंगीमुळेच होती. संसार सुटत नाही आणि आम्ही सांगतो संसार सोडा लागत नाही. संसारी असावे, असूनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात राहा, आनंदात संसार करा, आनंद. आमचे लय साधू लोक सांगतात संसार ताकासारखा आहे. संसार ताक फेकून देतात का? संसार ताकासारखा आहे, ताक आंबट आहे, फेकतात का तुमच्या घरच्या बाया ताक? आजी अमाय ताक फेकतात? काय करता तुम्ही ताकाचं? पा दूध डेअरीवर देतात, दूध विकतात आणि हेल्याले ताक पाजतात. ह्याला म्हणतात काही रेडा. हल्या कोणती बाई असो, ह्या बाया दूध डेअरीवर देतात आणि हल्याले ताक पाजतात. नाही नाही, मी खोटं नाही आजी, बरोबर आहे. आणि जर हल्या ताक पेला नाही त्याची कढी करतात.
ताक आंबट आहे, फेकतात काय? त्या ताकात काळं मीठ, बर्फ, मसाला टाका, त्याचा मठ्ठा होते. संसार तुमचा माझा सगळीचा ताकच आहे. त्या ताकात दान धर्माची साखर टाका, भक्तिभावाचा मसाला आणि प्रेमाचा बर्फ टाका, तुमचा संसार मठ्ठा झाल्याशिवाय राहणार. सज्जन का पैसा साधू और फकीर, दुर्जन का पैसा डॉक्टर वकील. सज्जनाचा पैसा परमार्थात लागते, दुर्जनाचा पैसा कोर्टात दवाखान्यात जातो. असलिया सामर्थ्य वैभव स्वयं करावा महोत्सव, ना तरी महोत्सव सर्व मिळून करावा. तुमच्यात पावर असेल एकट्यानं अन्नदान घ्यावं, नशील जमत चार मित्र एका ठिकाणी यावं, पण करा अन्नदान. तुमच्या मुला मुलीच्या लग्नात केलेलं अन्नदान अन्नदान होईल, आणि आमच्या देवाच्या कार्यात अन्नदान केलं एका एका घासाला कोटी कोटी यज्ञ होते. संतामुखी देता घास.